एक मोठी बातमी मुंबईतली. मुंबईमधल्या भायखळ्यातल्या Salvation Army या शाळेच्या इमारतीचा काही भाग कोसळला ही माहिती मिळतेय आणि या इमारतीचा काही भाग कोसळून 7 जण जखमी झालेले आहेत. तर ही दृश्य आपण बघतोय मुंबईच्या भायखळ्यातली.
2025 at around 12:45.
Salvation Army अशी ही शाळा आहे आणि या शाळेच्या इमारतीचा काही भाग आपण कोसळल्याचं बघतोय. मोठ्या प्रमाणावरती हा भाग खरं तर कोसळलाय, त्यामुळे इथे असणारे काही लोक जखमी झालेले आहेत. 7 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आपल्या समोर येते.
2025 at around 12:45.
त्यामुळे ही इमारत, शाळेची इमारत नेमकी किती वर्ष जुनी होती, जीर्ण झाली होती का, असे अनेक प्रश्न देखील आता उपस्थित होत आहेत.
2025 at around 12:45.
Salvation Army अशी ही शाळा आहे आणि तिच्या इमारतीचा काही भाग कोसळला आहे. यानंतर या बुलेटिन.